एवढ्याच गोष्टीचं मोठं क्रेडिट घेण्याचं काम करतात. हे सांगणार नाही ते.
अनिलजी, शेतकरी नेत्यांना याविषयी नेमकं काय वाटतं ते पण आपण विचारूया. आपल्यासोबत धनंजय धोरडे पाटील देखील आहेत. पाटील साहेब, काय नेमकं वाटतं, सरकारचा, राज्य सरकारचा हा जो निर्णय आहे हा एक प्रकारे फसवा आहे असं अनिल बोंडे म्हणतायत, आपल्याला नेमकं काय वाटतं?
हा जो निर्णय घेतलेला आहे, एक तर उशिरा घेतलेला आहे, त्यातही ती योजना मी अनिल बोंडे डॉक्टर साहेब यांच्याशी सहमत आहे. ही योजना अतिशय फसवी आहे. खरं तर मागच्या दोन हजार एकोणीस वीस आणि वीस एकवीसचं जे पंजाबराव देशमुख व्याज सवलत जी योजना आहे, राज्य सरकारला एक टक्क्यांनी पैसे द्यायचे होते याच्या मागचे, अद्याप राज्य सरकारने एकोणीस ते एकवीस पर्यंत एक टक्का सुद्धा राज्य सरकारने ते पैसे दिलेले नाही. उलट जे शेतकऱ्यांनी एकतीस मार्च पूर्वी जे कर्जाचं आपलं रिन्युअल केलेलं असतं त्या कर्जाचं केंद्र सरकारचे तीन टक्क्याचे पैसे म्हणजे आधी शेतकऱ्याला ते व्याज भरायचं असतं आणि मग ते पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होत असतात.
हां
खरं तर केंद्र सरकारचे पैसे जमा झालेले आहे, डॉक्टर अनिल बोंडे साहेब सांगतात ते खरं आहे, पण एक टक्का जे राज्य सरकारने दिलेलं द्यायचं होतं ते मागचं ते अद्याप दिलेलं नाही. आणि आता जी योजना जी काढली सहा ते सात टक्के जे व्याज लागतं शेतकऱ्याला ते बरोबर आहे, पण ते म्हणजे राज्य सरकारने एक टक्का तर आधीच दिलेलं होतं, त्याचाही व्याज जमा केला नाही, अजून प्लस ऍडिशन दोन टक्के केलेलं आहे, म्हणजे तीन टक्के राज्य सरकार, तीन टक्के केंद्र सरकार.
हां
पण ही जी योजना राज्य सरकारने राबवलेली आहे फक्त हा दिखाऊपणा आणि मोठेपणाचं जाहिरातबाजीचं प्रकरण आहे. माझा राज्य सरकारला एक सवाल आहे, गेल्या दोन वर्षापासून राज्यामध्ये अतिशय भीषण परिस्थिती आहे, कोविडचं साम्राज्य आहे, दुधा दुधाचा प्रश्न फार मोठा आहे, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही.
हां
अशा स्थितीमध्ये आम्हाला काही मेहरबानी करू नका, तुम्ही आमच्या शेतमालाला भाव द्या, ते राज्य सरकार असेल नाही तर केंद्र सरकार असेल, आम्हाला तुमच्या फुकट तर काहीच लागत नाही तुमच्याकडून, फक्त आम्हाला शेतमालाला भाव द्या. तर मी राज्य सरकारला सांगू इच्छितो, खरं तर ही जी योजना आपण जी केली आपल्याला माहित नसेल, माझ्या हातामध्ये मी मागच्या आठवड्यामध्ये ही कर्जासाठी फाईल केलेली आहे.
हां
खरीपाचं कर्ज आता सुरू झालेलं आहे. माझ्याकडे आता नऊ ते दहा वर्तमानपत्र आहे माझ्या हातामध्ये. अद्याप वीस टक्के सुद्धा राज्यामध्ये नवीन खरीपाचं कर्ज वाटप झालेलं नाही. मागच्या वर्षी अशाच प्रकारची राज्य सरकारने ही योजना राबवली होती. जिल्हा अधिकाऱ्यांना तुम्ही ज्याला कर्ज लागत असेल त्यांनी अर्ज करावा आणि नंतर ते कृषी सहाय्यक असेल त्याच्या, पण हे सगळं थोतांड आहे, हे फक्त बोलायचं असतं मुंबईमध्ये, खाली इम्प्लिमेंट होत नाही.
हम्म
हे मी माझ्या स्वतःवरून सांगतो, हा सर्च रिपोर्ट आहे. मी मागच्या आठ दिवसापूर्वीपासून ह्या कागद मी बँकेकडे हेलपाटे मारतोय.
हां बर
हे सर्च रिपोर्ट काढत असताना राज्य सरकारची आम्ही आपल्याला सांगतो, ऑनलाईन आता प्रक्रिया झाली, रजिस्ट्री ऑफिसमध्ये जाऊन शेतकऱ्याला हाताने पैसे भरावे लागत नाही. वकिलाकडे गेल्यानंतर तीस तीस पस्तीस वर्षाचा सर्च रिपोर्ट काढावा लागतो.
हम्म
कर्ज प्रकरणामध्ये कुठेही नवीन बदल झालेले नाही. पंधराशे रुपये ऑनलाईन फी प्लस वकिलाची फी प्लस तुम्हाला सांगतो बँकेत गेल्यानंतर बोजा चढवायला सात बाऱ्यावरती त्या तुम्हाला कर्ज किती लागतंय ते ती रक्कम टाकण्यासाठी तुम्हाला परत बँकेकडे गेल्यानंतर रक्कम टाकून आल्यानंतर बँक तुम्हाला किमान पाच पाच शंभर शंभर रुपयाचे स्टॅम्प देते.
हम्म हां
म्हणजे हा पैसा आयता राज्य सरकारच्या खात्यात जमा झालेला आहे आणि फुकट वरतून आम्हाला तुम्ही हे पैसे आमचे व्याज माफाचे सांगताय का? अरे घ्यायचाच होता निर्णय, तुमच्या डोक्याने ठिकाणावर आहे का? दोन वर्षापूर्वीच हा निर्णय घ्यायला पाहिजे होता.
हां
तुम्ही दोन लाखाची कर्जमाफी पर्यंत देतो म्हणले, लोकांचे नाव आलेले आहेत यादीमध्ये, पण अद्याप तुमचे पैसे जमा झालेले नाही. तुम्हाला लाजा वाटती नाही का राजकर्त्यांनो? शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढलेला आहे, तुम्हाला समजत नाही का? बँकेत जर मॅनेजरकडे गेला की माझं नाव आलेलं आहे साहेब, मला कर्ज द्या, बँक मॅनेजर म्हणतो बाहेर निघ, बँकेच्या बाहेर काढून घेत जातो, अपमानित करतो. तुम्हाला वाटत नाही का काही? घोषणा फक्त राज्य सरकारच्या सगळ्या फसवा आहेत.
बर, आपण शेतकऱ्यांना देखील विचारूया, त्यांचं नेमकं या संदर्भातलं काय म्हणणं आहे हे देखील जाणून घेणं खूपच महत्त्वाचं आहे. आपण आपले उस्मानाबादचे जे प्रतिनिधी आहेत बालाजी निरफळ त्यांच्याकडनं जाणून घेऊया. त्यांच्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण ऐकूया. बालाजी, आपल्या सोबत काही शेतकरी आहेत, या सरकारच्या घोषणेनंतर त्यांचं नेमकं काय मत आहे? सरकारची ही जी घोषणा आहे ही फसवी आहे असं माजी कृषी मंत्री अनिल बोंडे यांचं मत आहे, तर धनंजय धोंगडे पाटील देखील म्हणतायत हे आधीच करणं गरजेचं होतं, आत्ता करून नेमकं काय उपयोग होणार आहे? बालाजी, शेतकऱ्यांना नेमकं काय वाटतं याबद्दल?
अजिंक्य एक जर बघितलं तर उस्मानाबाद जिल्ह्यात जूनपर्यंत जर आकडेवारी बघितली तीस जूनपर्यंत तर फक्त चौदा टक्के इतकं पीक कर्ज जे आहे ते वाटप झालेलं आहे.
हां
कालच जिल्हाधिकारी कौस्तुभ दिवेगावकर यांनी याचा आढावा घेतला आणि त्यांनी सांगितलं की किमान पंधरा जूनपर्यंत जे कर्ज जे आहे ते तुम्ही साठ टक्क्यावरती पीक कर्ज वाटप करा.
हम्म
अनास्था नेहमीच या पीक कर्जाची दिसत असते उस्मानाबाद जिल्ह्यात, खास करून बघितलं ज्या पद्धतीनं पीक कर्ज वाटप व्हायला पाहिजे ते कधीच होत नाही. कधी ऑनलाईनचा घोटाळा असतो तर कधी अनेक तांत्रिक कारणं देऊन जे आहे ते बँका चाल ढकल करत शेतकऱ्याला नाडतात.
हम्म
आपल्यासोबत शेतकरी आहेत. कालचा जो निर्णय झाला नेमकं त्यांना काय वाटतं मला सांगा. कालचा जो निर्णय झाला राज्य सरकारचा त्याचा काय वाटतं?
खूप मोठी भाववाढ झालेली आहे सगळीकडेच, सगळ्या गोष्टीत म्हणजे आज भाववाढ भरपूर झालेली आहे. त्या त्याप्रमाणे ह्यांनी शासनानं थोडासा आम्हाला दिलासा देण्याचा प्रयत्न जरी केला तरी त्या वाढीव कर्जाचा आम्हाला जास्त मोठ्या प्रमाणात फायदा होणार नाही, कारण भरमसाठ भाववाढ झालेली आहे आणि वेळेत कधीच पीक कर्ज आम्हाला आतापर्यंत उपलब्ध झालेलं नाही. शासनानं विनंती आहे की सगळं ऑनलाईन रेकॉर्ड ची नोंद असताना देखील आम्हाला सात बारा त्याच्यानंतर आठ ही उतारे आणण्यासाठी आठ आठ दिवस फिरावं लागतं आणि बँकेच्या चकरा मारावं लागतात. विनंती आहे शासनाला की आपण वेळेत जर बँकांचे कर्ज वेळेत जर बँकांना दिले तर ते आमच्या खात्यावर ते कर्ज जमा करून घेतात. बऱ्याच वेळेस आम्हाला एक लाखाला आतापर्यंत व्याज आपल्याकडं असेच पद्धतीनं होतं तुमचं किंवा दोन्ही शासन शासनानं त्याच्या बँकेत कर्ज दिलं त्याच्यानंतरच ते आम्हाला खात्यावरती जमा करायचे, परंतु आता तर दोन्ही शासनानं तिथं कर्ज वाटप करणार आहेत. कर्ज वाटप करत असताना बँकांना शासनानं जर पैसे दिले तरच ते आमच्या खात्यावर जमा करतात, नाहीतर अगोदर आम्हाला पैसे भरावे लागतात. आतापर्यंतची रीत आहे. त्याच्यामुळं आम आम्ही थकबाकीत जातो. आम्हाला विनंती आहे की शासनानं वेळेत शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकावेत.
वेळेत पैसे टाकावा. काही तरुण शेतकरी आहेत, मला सांगा, आता सध्या पीक कर्ज खरीप हंगामाची पूर्वतयारी आहे, दरवेळची बोंब आहे की शेतकऱ्यांना पैसाच मिळत नाही. काय एकूण भावना आहे? राज्य सरकारचा निर्णय, केंद्र सरकारही पहिल्यापासून याला सवलत देतं.
मागच्या अनेक आतापर्यंतच्या राज्य शासनाच्या चालू असलेल्या कारभारामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ही राज्य शासनाची योजना असून आम्हाला पीक कर्ज देते वेळेस राज्य शासन त्याचं व्याज भरणार असं म्हणून दिले जातं आहे. परंतु दरवर एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेला आम्ही दुबार पीक कर्ज मागणी करायला जातो त्यावेळेला आम्हाला व्याज भरण्यास सांगितलं जातं आणि राज्य शासनाचं व्याज बँकेमध्ये आमच्या अकाउंटला जमा केलं जात नाही. दुसरं पीक कर्ज घेताना अगोदर आम्हाला पहिलं व्याज भरायला लागते. आणि दुसरा विषय, आता जी राज्य शासनानं निर्णय घेतला आहे एक लाखापासून ते तीन लाखापर्यंत, तो अगदी स्वागतार्ह आहे. परंतु ज्या खालच्याच त्यांच्या यंत्रणा आहेत, बँकेचे असेल आणि ह्या ग्राहक सेवा केंद्र असतील, पण तिथून आम्हाला एक लाखाच्या आता तुम्ही जरी निर्णय घेतला तर तीन लाखापर्यंत कर्ज मिळत नाही, कारण बँका ते वाटपच करत नाहीत. आणि दरवर्षी जे शंभर टक्के उद्दिष्ट असतं शासनाचं किंवा शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळालं पाहिजे, त्याच्यातलं फार तोकडं चौदा पंधरा वीस टक्क्यापर्यंत कर्ज वाटप केलं जातं. अनेक प्रकारच्या तांत्रिक अडचणी सांगून शेतकऱ्यांना पीक कर्ज वेळेवर उपलब्ध करून दिलं जात नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याला सावकाराच्या दारात जाऊन कर्ज काढायला लागतंय आणि शेतकरी आत्महत्यास परावृत्त केला जातो.
एक महत्त्वाचा मुद्दा आहे की बँका कशा नाडतात, की जसं ऑनलाईनचा विषय असेल, अनेक कारणं बँका देऊन जे आहे ते नातं उद्दिष्ट पूर्ण कधीच आतापर्यंत उस्मानाबाद जिल्ह्यात झालेलं नाही.
हां हां बरोबर. शेतकरी अनेक कारणं सांगतायत, नेमकं त्या त्यामागे शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो हेच एकंदरीत ते सांगतायत.
मला सांगा, बँका
बालाजी, मी येतो पुन्हा एकदा आपल्याकडे. आपल्यासोबत आपले वाशिमचे प्रतिनिधी किशोर गोमासे देखील आहेत, त्यांच्यासोबतही काही शेतकरी आहेत, त्यांना नेमकं काय वाटतं हे देखील आपण जाणून घेऊया. किशोर, काय नेमकं वाशिमच्या शेतकऱ्यांचं याबद्दलचं मत आहे? योजना ही एक प्रकारची आधीपासूनच चालू आलेली योजना आहे, मात्र आता कुठेतरी जे धोरण जाहीर केलं गेलंय, जो निर्णय जाहीर केला गेलाय तो एक प्रकारे फसवा आहे असं अनेकांचं मत आहे. अनिल बोंडे देखील तेच म्हणतायत, धनंजय धोंगडे पाटील देखील तेच म्हणतायत. वाशिमच्या शेतकऱ्यांना नेमकं काय वाटतं?
अजिंक्य, वाशिमच्या शेतकऱ्यांनी हे जे राज्य शासनानं निर्णय घेतला याचं स्वागत जरी केलं असलं तरी शेतकऱ्यांना कर्ज मिळणं गरजेचं आहे. कारण वाशिम जिल्ह्यामध्ये यावर्षी प्रशासनानं जवळपास एक लाख पाच हजार शेतकऱ्यांना कर्ज वाटपाचं एक हजार पंचवीस कोटी हे लक्ष्यांक, त्यातील जवळपास सत्तर टक्के शेतकऱ्यांना आतापर्यंत कर्ज वाटप केल्याचं सांगण्यात आलं आहे. मात्र अजूनही असंख्य शेतकरी आहेत ज्यांना हे कर्ज मिळालंच नाही आणि जेही कर्जाची रक्कम मिळते तीही अत्यल्प मिळते.
हां
त्यामुळे एक लाख ते तीन लाखापर्यंत जे शून्य टक्के शासनानं निर्णय घेतलाय त्याचं जरी स्वागत असलं तरी वाशिम जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळतच नाही. आपण विचारूया समिती शेतकरी आहेत त्यांना नेमकं या शासनाच्या निर्णय किंवा पीक कर्ज मिळते का नाही. दादा तुम्ही सांगा.
रयतेचा राजा मुख्यमंत्री आदरणीय दादांनी जो निर्णय घेतला त्याबद्दल दादांचे खूप मोठे आभार आणि अभिनंदन व्यक्त. हाच खऱ्या अर्थानं आपण पाहत असताना अगदी वेळेवर भेटला.
किशोर यांचा आवाज आपल्यापर्यंत व्यवस्थितपणे येत नाहीये, काही तांत्रिक अडचणी आहेत. आपण पुन्हा एकदा किशोर यांच्याकडे जाऊया तिथल्या शेतकऱ्यांची मतं जाणून घेण्यासाठी म्हणून. पण आपल्यासोबत अनिल बोंडे देखील आहेत. त्यांनी म्हटलं होतं सुरुवातीलाच की फसवी एक प्रकारची घोषणा आहे. अनिल बोंडेंकडे पुन्हा एकदा आपण जाऊया. अनिलजी, आपण म्हणालात फसवी योजना आहे, तळागाळातल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाचा लाभच मिळत नाही अशी सध्याची स्थिती आहे. आपण कृषीमंत्री होतात, आपण ही सगळी प्रक्रिया, ही सगळी